कुठे होता इथे? इथे एक किलोमीटर तुमचा एरिया नाही. एक किलोमीटर यायला तुम्हाला चार चार पाच पाच तास लागतात. त्या लोकांना कोणी बघणार? काय पाहून केलं नाही, खोटं काय सांगू नका. कधी पाहिलात? कलेक्टर तुमच्या कुठे फिरायला गेले, सरकार आता आले. सगळी यंत्रणा तुमची बोगस आहे यंत्रणा. काय ते सकाळी आला म्हणून कधी आला तुम्ही सांगा? आता आलाय. वाजले किती बघा, साडेसहा वाजले. माझपासून आम्ही आलेलो आपत्ती योजनेत चार चार तास आम्ही आ- इथे आहो. चार वाजता मी आलो आणि तुम्ही सात वाजता येत आहे. तहसीलदार तुमचे सहा वाजता येत आहेत आणि एक किलोमीटर सुद्धा तुमचा एरिया नाही. कलेक्टर तुमचे फिरायला गेले. सर्कल तुमचा तलाठी, किती तलाठी आहे तिथे? एक तलाठी इथे आला नाही होता मगासपासून. काय मदत करणार त्यांना आता? आली काय इथे एनडीआरएफची टीम तिथे झोपून ठेवली आहे तिथे. ती टीम इथे यायला नको सांगा बघूया. पन्नास घरात लोकांचे पाणी गेले, पन्नास कुटुंब रस्त्यावर, तुम्ही एकाची व्यवस्था केली नाही. गेले अरे सर्कल, तू कधी आलास? तू कधी आलास ते सांगताना, किती वाजता आला ते सांगताना आलो म्हणून. आणि हे आहे सांगता आता आलो म्हणून खोटं काय ते सांगताय. एनडीआरएफ सांगताय, उगाच आपले सगळे सांगताय आणि इथे काय करत नाहीत. ते लोकांनी स्वतःहून स्वतःची व्यवस्था केली आहे. आता काय काय करणार ते लिहून द्या आम्हाला. काय काय करणार तुम्ही तिथे आणि कोण असणार ते सांगा. थांबतो इथे तिथे. बोगस कुठले तरी काय. हे हे किती वाजता पाणी येलं हो या? तुमच्या घराच्या बाहेर किती वाजता येला तुम्ही? दीड वाजता बाहेर वाजले सहा वाजले. सहा वाजेपर्यंत कोण आहे? तुम्ही लोक बंद. आता बाहेर किती पाणी गेले बघा ना त्यांच्या.
एक मिनिट सर, आम्ही म्हणतो आपत्कालीन व्यवस्था आहे आपली.
काय व्यवस्था नाही?
इथे आपलं मुख्यालय आहे किती एक किलोमीटरवर. तर भडग्या कांगरट झालं तर काय करणार आपण?
अर्धा माणूस आला नाही कोण.
आणि आम्हाला प्रात्यक्षिक दाखवणार, हे असं करायला पाहिजे, ते तसं करायला पाहिजे, असं आहे.
साहेब, हे बेजबाब करायचं आणि पूर्णपणे हे गेलेलं आहे.
एवढं बाकी काही नाही. हे दाखवण्याची आहे ही आपत्कालीन व्यवस्था.
ती लोक तिथे बसले आहेत.
आमचं ना ते असू दे, नुसतं ते सामान जरी घरात येऊन बाहेर काढलं असतं ना, ओके, आम्ही आनंदित होतो.
हा नाही नाही, अरे माणसं तरी कोणी आणले नाही, आपण आपण स्वतः माणसं गेली ना.
असं आहे.
आता व्यवस्था केली पाहिजे त्यांची. राहायची त्यांनी स्वतःहून डॉन मध्ये गेले, कुठे गेले?
काही यंत्रणा नाही.
आता जाऊन आता तिथे काय करणार ते सांगा म्हणजे आता काय करणार आहे? सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या तहसील सर्कलला तलाट्यांना बोलवा. या लोकांना आधी ते हे, अं, सगळे लिस्ट काढून घ्या. त्यांना आपण व्यवस्था केली पाहिजे, त्यांना तातडीची मदत केली पाहिजे आणि घरं किती कोसळली ती बघितली पाहिजे.
आपत्कालीन व्यवस्था,
आता कोण कोण येणार ते आम्हाला सांगा तलाठी. आणि तुमच्या ते सदस्य कोण आहेत त्यांना आम्ही त्यांची नावं ह्या करून द्या. कोण कोण येणार ते आम्हाला लिहून द्या. साहेब ते बघा, साहेब ते बघा, पाणी आता केवढं येते बघा ते.
आपत्कालीन कसली आपत्कालीन व्यवस्था? हा?
आणि आणि दुसरं ना, हे सर्कल कुठे गेला? ती तिकडे भिंत बघून आहे त्या ह्याच्याकडे, त्या भिंतीकडनं ते पाणी इकडे असेल तर भिंत ताबडतोब जेसीबी बोलवून कोसळून टाका.
बघितलं नाही, भिंतीकडनं पाणी शिफ्ट झालं असेल तर.
तर त्यांची ना घर राहण्यासाठी आणि त्यांचं का पुढचा विषय आहे ना, त्याच्यासाठी जबाबदारी शासनाने घ्यायला पाहिजे.
नाही नाही आ- नाही नाही आता साहेब एक वाजता अं, पाणी आलं इथे. आता तुमचे सर्कल आहेत ते अर्ध्या तासापूर्वी आले आणि तुम्ही आता आलात. हे लोक बघा ते कशी बसले आहेत, त्यांना आता काय करायचं सांगा बघू. आणि तुमची याची टीम पण तुमचे कलेक्टर गेले फिरायला कोल्हापूरला, प्रांत कुठे गेले ते माहिती नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.